नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा, ह्या अगोदर मी तुम्हाला जुन्या गोधडीपासून नवीन गोधडी कशी शिवायची ती दाखवली. आता ही कस्टमरने दुसरी गोधडी दिलेली आहे मला, ही दुसऱ्या कस्टमरची आहे. हे बघा, कस्टमरने हा मटेरियल दिला आहे साड्यांचा. मी तुम्हाला पूर्ण रेडीच करून दाखवला आहे, म्हणजे सेटअप तयार करायला घेतला आहे. हे बघा, हे बघा, धाव टाके टाकून मी पूर्ण ही रेडीच करायला घेतली, दाखवली तुम्हाला. हे बघा, हे कस्टमरने ज्या वेस्टेज चादरी आहेत त्या दिलेल्या आहेत, त्या पूर्ण गोधडीचा सेटअप तयार करण्यासाठी. आणि ही ही एक साडी आणि ही एक साडी यावरती गोधडीला पाल लावण्यासाठी दिलेल्या आहेत. पूर्ण जमिनीवरती स्टिचिंग करून झाल्यावरच मशीनवरती, कारण जमिनीवरती आपण जेव्हा स्टिचिंग स्टिचिंग करतो ना, त्याच्यामुळे काय होतं, गोधडीची फिनिशिंग बिघडत नाही, गोधडी एकदम. आणि आपण जे पाल लावलेलं असतात किंवा आपण जे अस्तर लावलेलं असतं ना, ते हलत अजिबात हलत नाही. आणि जसं जसं मशीनचा धागा येतो ना, तस तसं ते आपण ते मोठे धाव टाके टाकलेले असतात ते आपण ते उसवून टाकतो. हे बघ, मेहनत भरपूर आहे, पण गोधडी छान होते आणि जाड पण होते. आपल्याला जशी पाहिजे तशी फिनिशिंग गोधडीला देता येते. हे बघा, माझी गोधडी शिवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ गोधड्यांचे, पायपुसण्यांचे मी तुम्हाला माझ्या चॅनलवरती शेअर करून दाखवणार आहे. ही बघा, एक बाजूने मी पाल लावलाय बघा. आता आपल्याला दुसऱ्या बाजूने ती नऊवारी साडी लावायची. त्याच्यानंतर मग आपल्याला हे टाके टाकायचे मोठे मोठे. हे बघा, केवढी मोठी गोधडी दिसते बघा. हे पूर्ण सहा बाय सहाची गोधडी झाली आहे. हे बघा, त्याच्यानंतर थोडीशी कटिंगला जाते ती, म्हणजे थोडीशी कमी होते. जेव्हा फिनिशिंग गोधडीला द्यायची असते ना आपल्याला, त्यावेळेस मग ही थोडीशी कटिंगला जाते, म्हणजे मग ती थोडी कमी दिसते. झाली की नाही छान गोधडी? बघा, आता मी ही जमिनीवरती पूर्णपणे सेटअप तयार केला आहे गोधडीचा. धाव टाके टाकून मी ही गोधडी पूर्णपणे सेटिंग करून घेतलेली आहे. हे बघा, पूर्णपणे व्यवस्थित अशी धाव टाके का टाकण्याचं कारण म्हणजे काय, आपल्या गोधडीला जे आपण पाल लावतो साड्यांची, ती गोधडीचं फिनिशिंग बिघडू नये म्हणून टाकावी लागतात. हे बघा, सहा बाय सहाची गोधडी बघा किती मोठी गोधडी अशी दिसते ही दोन साड्यांची.
हे बघा, आतमध्ये सगळा जुना मटेरियल आहे आणि वरती फ्रेश साड्या लावलेल्या आहे. माझी गोधडी शिवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वाव, बघा किती सुंदर अशी गोधडी झाली की नाही बघा. म्हणजे बघा सहा बाय सहाची गोधडी झाली. बघा किती मोठी गोधडी झाली दोन साड्यांमध्ये आणि त्यांच्या वेस्टेज चादरीमध्ये. हे बघा, ढाव टाके टाकलेले होते ते मी काढून टाकले. आणि बघा बघा फिनिशिंग पण बघा गोधडीची किती सुंदर अशी आलेली आहे आणि किती मोठीच्या मोठी गोधडी. हे बघा, मी मशीनवरती तुम्हाला दाखवत नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो, त्याच्यामुळे मी मशीनवरती नाही दाखवली गोधडी. ह्याच्या पुढची गोधडींची मी तुम्हाला मशीनवरती शिलाई कशी करायची ती दाखवेल. हे बघा, नऊवारी साडी आहे पण बघा किती सुंदर अशी. ते काठ कॉर्नरला नाही लागलं, कारण काठ कॉर्नरला लावले की मग व्यवस्थित नाही दिसत आहे गोधडी आणि बसत नाही व्यवस्थित, कारण आपण कॉर्नर कटिंग करतो त्याच्यामुळे काठ कटिंग होऊन जाते, त्याच्यामुळे ती मध्येच लावली की ती सुंदर दिसते. मी शिवलेली गोधडी जर तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, बेल बटन दाबायला विसरू नका. Thank you.